이 라자체, 아들 내부키만시, 에크라사지신데, 우호부키만시, 젤리드디펀니사지토와, 세카문시, 디디펀치펀치, 아시아하소소가, 젤서문시티지먼시에, 문글사사지오다, या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर दिनराम कोहरे खासदार सुफिया सुरे यासाठी सगळे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंद दिलं मान्य मुख्यमंत्री आणि त्यांचे सगळे सहकारी आणि तेव्हा सगळ्यांचं विद्याभरिस त्यांच्या वतीनं स्वागत करणं याचा मला मनापासून आनंद आहे آجنا مدد آونیسے ایکتر سال ساپن جی آج جا تیس ہزار پیشہ ادھک ودیاتھی کمپس مدد شکتا شکتا تو بارہ میڈاپور بود ترسری دیویگاؤں س पुणे सोमेश्वरनगर या ठिकाणी या संस्थेच्या साखा आहेत आणि पुण्यामध्ये दोन दुण मुलींची वस्ती घेत आहेत आता हा कार्यक्रम हा रोजगाराशी संबंधित आहे आणि राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांना त्यांच्या सरकारांना धन्यवाद देऊ शकतो इच्छितो की नव्या फिरीला हाताला काम देण्यासाठी रोजगार निर्माण करण्याची आज राष्ट्रीय गरज आहे आणि महाराष्ट्र सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घातलं नेमका हाच दृष्टिकोन आम्ही लोकांनी स्वीकारला आणि आज ज्या संस्थेमध्ये आपण आहोत या ठिकाणी मुलांना कॉलेजमध्ये बाहेर भरल्याच्या नंतर कुठंतरी नोकरीची संधी मिळेल यासाठी एक स्वतंत्र विभाग स्थापन केला या गेल्या पाच वर्षामध्ये इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजमधनं जी मुलं बाहेर पडली त्या मुलांच्यापैकी पंधराशे मुलांना नोकऱ्या मिळाल्या त्याशिवाय नॉन इंजिनिअरिंग हा ज्या महाविद्यालय आहेत त्यांचं जे पेशंट आहे से गेल्या तीन वर्षामध्ये एक हजार मुला मुलींना इथल्या नोकऱ्या मिळू शकल्या म्हणजे एक पाच वर्षामध्ये इंजिनिअरिंग नॉन इंजिनिअरिंग या सेक्टरमध्ये दोन हजार पाचशे वला मुलींना नोकरी मिळाली आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या संस्था आज आमच्या मदती आल्या आज जर आपण बघितलं तर टी सी एस इन्फोसिस कॉम्नेजन जन्मने सौरव अशा अनेक कंपन्या आहेत त्या कंपन्या आज त्यांची प्रतिनिधी या ठिकाणी पाठवतात आणि त्या ठिकाणी इतक्या मुलांना नोकरी द्यायच्या संबंधीची संधी देतात इंजिनिअरिंग कॉलेजवर जे विद्यार्थी आहेत आणि त्यांना ज्या नोकऱ्या मिळाल्या त्यांना साधारणतः वर्षाला चार लाख रुपयाचं मिळाचं आहे आणि नॉन इंजिनिअरिंगला दोन हजार पाचशे कमीत कमी एवढी रक्कम येते आम्ही एखादा नवीन उपक्रम सुरू केला आहे आज जगामध्ये कृषी बुद्धिमत्ता हा विषय याच्याबद्दलच्या अतिशय लक्ष लोकांचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासंबंधीचं पहिलं कॉलेज या ठिकाणी सुरू केलं आणि आमची पुढच्या वर्षापासून त्याची नवीन वास्तू या ठिकाणी तयार आणि म्हणून याच क्षेत्रामध्ये आज राज्य सरकार पावलं आहे ही समाधानाची गोष्ट आहे राजकारण हे असतं पण तिथं त्याचे नवीन तत्व आहोत नव्या पिढीला आधार देत आहोत अशी भूमिका असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे आणि ती भूमिका घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सहकार्याला खात्री देतो की मुलांच्या हातांना ताण देण्याच्यासाठी जे जे तुम्ही कराल त्या सगळ्या गोष्टीला आम्हा लोकांची साथ व्हावी एवढीच खात्री या ठिकाणी येतो पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझी दोन सर्व सोडतो